Namaste, this is Abhijeet Jadhav, astronumerologist and tarot card reader. Welcome to my channel, welcome to EkShaakti Parivar. आजच्या एपिसोडमध्ये जाणून घेणार आहोत मूलांक नऊसाठी दोन हजार पंचवीस हे वर्ष कसं असणार आहे. टॅरो कार्डच्या माध्यमातून त्यांची हेल्थ, वेल्थ, रिलेशनशिप या सगळ्या बाबतीत आपण चर्चा करणार आहोत. त्यांची थीम काय असणार आहे या वर्षभराची, त्यांनी काय गायडन्स फॉलो केला पाहिजे, कोणतं क्रिस्टल त्यांच्यासाठी लकी आहे, या सगळ्याची आपण चर्चा करणार आहोत. पण त्याआधी जर तुम्ही माझा चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा आणि बेल नोटिफिकेशनसुद्धा प्रेस करा. सो एव्हरी वीक रिलीज होणारे एपिसोड तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. So first of all, wishing you a very happy and prosperous new year. मूलांक नऊसाठी हे वर्ष थोडं स्पेशल असणार आहे, कारण की या वर्षाची टोटल ही नऊ येते, दोन हजार पंचवीसची टोटल नऊ येते आणि यांचा मूलांक सुद्धा नऊ आहे. आता मूलांक नऊ म्हणजे काय? कोणत्याही महिन्याच्या नऊ, अठरा किंवा सत्तावीसला ज्यांचा जन्म झाला असेल त्या लोकांचा मूलांक येतो नऊ. आता त्यांच्यासाठी ओव्हरऑल थीम काय आहे बघूयात या वर्षभराची. ओव्हरऑल हे वर्ष अग्नितत्वाचा आहे, मूलांक नऊ सुद्धा अग्नितत्वाला रिप्रेझेंट करतो. सो अग्नितत्वाचं फायर रिलेटेड म्हणजे पॅशन, करेज या सगळ्यावरचा फोकस असणार आहे. या वर्षाची थीम त्यांच्यासाठीची काय आहे चेक करूयात आपण. या वर्षाची थीम त्यांच्यासाठी अशी आहे की युनिव्हर्स त्यांना असं म्हणतं होप आहे. कार्ड असा आला आहे की ज्याच्यामध्ये तुम्हाला होपफुल राहायचं आहे, ऑप्टिमिस्टिक राहायचं आहे. ज्यावेळेस तुम्ही ऑप्टिमिस्टिक असाल, लाईफच्या गोल्स बाबतीत तुम्ही पॉझिटिव्ह असाल, तुम्ही सकारात्मक विचार कराल, तुम्ही एखादी होप ठेवून काम करण्याचा प्रयत्न कराल, त्या दरम्यान तुम्हाला या वर्षभरामध्ये चांगले सक्सेस मिळताना दिसतोय. तुम्हाला होप्स कुठेही मिळू शकतात, कोणत्याही ठिकाणी मिळू शकतात. त्यामुळे तुम्हाला जर तुमचं एखादं काम होत नाहीये, एखादी गोष्ट तुमच्या मनासारखी होत नाही, तिथे तुम्हाला तुमचं होप सोडायचा नाहीये, तिथे तुम्हाला त्याच्यावर अजून चांगल्या प्रकारे काम करायचं आहे, जेणेकरून तुम्हाला त्याचे रिझल्ट्स पॉझिटिव्ह मिळतील. ओव्हरऑल आता लाईफमध्ये दोन हजार पंचवीसमध्ये काय तुमच्यासाठी आहे हे चेक करूयात आपण. ज्यावेळेस जर तुमचे आपण ओव्हरऑल हे वर्ष बघायचं झालं तर पॉझिटिव्हिटी, निगेटिव्हिटी किंवा पॉझिटिव्ह निगेटिव्ह असं मिक्स एक्सपिरियन्सेस असणार आहेत. जिथे ह्या वर्षाची ओव्हरऑल थीम तुम्हाला सांगते, ज्यावेळेस तुम्ही बिझनेसमध्ये आहात, करिअरमध्ये आहात, तिथे तुम्हाला काही स्पेसिफिक काही डिसिजन्स घ्यावे लागतील, काही डिसिजन मेकिंग तुम्हाला करावं लागेल, एखाद्या जजमेंटपर्यंत तुम्हाला पोहोचायचं आहे आणि या जजमेंटपर्यंत पोहोचताना तुमचे प्रिकन्सिव्ह नोशन्स इथे नसले पाहिजे. जजमेंट तुम्हाला जे घ्यायचं आहे ते तुमच्या करिअरमध्ये असेल, बिझनेसमध्ये असेल, एखादा बिझनेस तुम्हाला वाइंड अप करायचा आहे, एखादा जॉब तुम्हाला सोडायचा आहे, एखादी गोष्ट तुम्हाला नवीन करायची आहे, त्यासाठी प्रॉपर जजमेंट घेऊन तुम्हाला काम करायचं आहे. रिस्पॉन्सिबिलिटीज या वर्षभरात वाढताना दिसत आहेत. ओव्हरऑल मनीचा फ्लो आणि जे तुमचं वर्क आहे याच्यामध्ये तुमचं काम थोडं वाढू शकतं आणि त्याच्या मानाने जी रिस्पॉन्सिबिलिटीज तुमच्या वाढू शकतात आणि त्याचा आपल्याला बेनिफिट आहे तो या वर्षाच्या एंडमध्ये मिळताना दिसतो. तुम्हाला थोडा स्ट्रगल पण करिअरमध्ये करावा लागू शकतो किंवा जर तुम्ही हायर पोझिशन्सला असाल, अथॉरिटी पोझिशनला असाल तर वर्कलोड तुम्हाला वाढू शकतो. नवीन जॉब बघण्याचा प्रयत्न करताय, नवीन गोष्टी करण्याचा प्रयत्न करताय, मेक शुअर की तुम्हाला तुमच्या गोष्टी व्यवस्थित कन्फर्म कळताय. तुम्हाला तिथे त्या वर्क प्लेसची तुम्ही व्यवस्थित इन्फॉर्मेशन करून घ्या, ॲनालिसिस करा, प्रॉपर एखाद्या गोष्टीचं विचार करून डिसिजन घेण्याचं हे वर्ष तुम्हाला ओव्हरऑल मनी अँड करिअरच्या बाबतीतलं आहे. जर तुम्हाला एखादी कमिटमेंट तुमच्याकडून पार पाडत नाहीये तर ओव्हर कमिटमेंट तुम्ही देऊ नका. तुमच्या रिस्पॉन्सिबिलिटीज जेवढ्या आहेत तेवढ्या फुलफिल करण्याचा प्रयत्न करा. या वर्षभरामध्ये दुसऱ्यांच्या रिस्पॉन्सिबिलिटीज फुलफिल करण्यासाठी तुम्ही तेवढे कॅपेबल आहात का बघा. तुम्ही तुमचा कप ओव्हरफ्लो आहे होतोय का बघा, तुमचा कप भरलेला आहे का बघा, तर तुम्ही दुसऱ्याला मदत करण्याचा प्रयत्न करा. जर तसं होत नसेल तर कदाचित त्याचं बर्डन तुमच्या लाईफमध्ये येऊ शकतं. जर रिलेशनशिपच्या बाबतीत बघायचं झालं तर रिलेशनशिप बाबतीत चांगले पॉझिटिव्ह गोष्टी आहेत. पर्सनल रिलेशनशिप्समध्ये एक पॉझिटिव्हिटी येताना दिसते, एक स्थैर्य येताना दिसते, एक स्टेबिलिटी येताना दिसते. ज्या गोष्टी कदाचित लास्ट इयरमध्ये चांगल्या प्रोग्रेस नव्हत्या झाल्या रिलेशनशिप बाबतीत, तिथे नवीन रिलेशनशिप प्रोग्रेस होताना दिसत आहे. आहे त्या एक्झिस्टिंग रिलेशनशिपमध्ये स्टेबिलिटी येताना दिसते. रिलेशनशिपमध्ये ज्यावेळेस स्टेबिलिटी येताना दिसते तिथे कुठेतरी तुम्हाला नवीन होप्स मिळताना दिसतात, रिजनोव्हेशन होताना दिसते. बऱ्याचशा निगेटिव्ह टाईमनंतर हा एक पॉझिटिव्ह टाईम तुमच्या लाईफमध्ये येताना दिसतो. त्याचा तुम्ही प्रॉपर व्यवस्थित उपयोग केला पाहिजे. हा सांगणारा हा टाईम आहे. रिलेशनशिप असतील किंवा पर्सनल रिलेशनशिपमध्ये हॅपीनेसचे मुवमेंट येतात, तर जर ते मुवमेंट्स तुम्हाला अजून पाहिजे असतील तर तुम्हाला ओल्ड पॅटर्न्स let go करावे लागतील. ज्या गोष्टी तुम्ही ओव्हर धरून बसलाय की बाबा समोरच्या माणसाने असं वागलं पाहिजे, समोरच्या माणसाने तसं वागलं पाहिजे, तुम्हाला तुमच्या टर्म्स आणि कंडिशन थोड्या फ्लेक्झिबल कराव्या लागतील. तुम्हाला फ्लेक्झिबल व्हावं लागेल लागेल तुम्हाला दुसऱ्यांचं सुद्धा ऐकावं लागेल. या मंथ ओव्हरऑल एंटायर इयरमध्ये जर तुमचं फॅमिली आउटिंग्स होत असतील, फॅमिली सोबत काही टाईम तुम्ही स्पेंड करायचं लास्ट इयरमध्ये राहिलं असेल तर तुम्ही या टाईममध्ये ते आउटिंग्स प्लॅन करा, त्या ट्रॅव्हल प्लॅन्स प्लॅन करा. त्यातून तुम्हाला एक चांगली न्यू एनर्जी मिळताना दिसतीये. जर ओव्हरऑल हेल्थच्या बाबतीत विचार करायचा झाला तर हेल्थमध्ये तुम्हाला प्रिकॉशन्स घ्यावे लागणार आहेत. तुमच्या अँगरमुळं तुम्हाला प्रॉब्लेम्स येऊ शकतात, तुमच्या कम्युनिकेशनमुळं, एखाद्या गोष्टीचं ओव्हर थिंकिंग करण्यामुळे तुम्हाला प्रॉब्लेम्स येऊ शकतात. सो तुम्हाला तुमचं अँगर लांब ठेवायचं आहे. जिथे जे लोक हाय बी पी ज्यांना आहे, शुगरचे ज्यांना प्रॉब्लेम्स आहेत, तिथं त्यांना तुम्हाला काळजी घ्यायची आहे. तुम कोणत्याही गोष्टीने तुम्ही स्ट्रेस्ड आउट न होता काम करणं गरजेचं आहे, कारण की या वर्षभरात स्ट्रेस हे मेजर रिझन ठरू शकतं तुमच्या हेल्थला प्रॉब्लेम्स क्रिएट करण्यासाठी. त्यामुळे ती गोष्ट तुम्हाला व्यवस्थित फॉलो करायची आहे. जसं आपण ओव्हरऑल थीम बघितली त्यावेळेस तुम्ही नेचर वॉक्स घ्या. तुम्हाला तुमच्या शरीराला जेवढं तुम्ही फ्लेक्झिबल ठेवताय, जेवढं तुम्ही योगा मेडिटेशन करताय, त्यामुळं त्या गोष्टी तुमच्यासाठी जास्त चांगल्या राहताना दिसतात. त्या गोष्टींवर फोकस करण्याचा प्रयत्न करा. मेंटल स्ट्रेस जेवढा कमी करता येईल तेवढा कमी करण्याचा प्रयत्न करा. अननेसेसरी थॉट्स, अननेसेसरी गोष्टींना तुम्ही रिमूव्ह कसं करता येईल यावर तुम्ही फोकस करण्याचा प्रयत्न करा. जर लकी कलरच्या बाबतीत विचार करायचा झाला तर व्हाईट कलर, येलो कलर तुमच्यासाठी लकी ठरताना दिसतो. लकी नंबरचा विचार करायचा झाला तर नंबर वन तुमच्यासाठी लकी ठरताना दिसतोय, नंबर थ्री सुद्धा तुमच्यासाठी लकी ठरताना दिसतोय. सो त्या दोन गोष्टींचा तुम्ही उपयोग करा. जर डेटचा विचार करायचा झाला, ट्यूसडे आणि संडे तुमच्यासाठी जास्त लकी ठरताना दिसतं. या वर्षभरामध्ये जर तुम्हाला कोणत्या देवाची उपासना केली पाहिजे, कोणत्या गोष्टीची उपासना केली पाहिजे, ती म्हणजे तुम्ही भगवा भगवान मारुतीची, हनुमंताची उपासना करणं गरजेचं आहे. त्याचबरोबर तुम्ही रामाची उपासना सुद्धा करणं गरजेचं आहे. रामरक्षा स्तोत्राचं पठण असेल, मारुती स्तोत्र असेल, हनुमान चालीसा असेल, या गोष्टी तुमच्या डेली रुटीनमध्ये इन्क्लूड करण्याचा प्रयत्न करा. योगा एक्सरसाइज तुमच्या रुटीनमध्ये इन्क्लूड करण्याचा प्रयत्न करा. त्याने तुमच्या लाईफमध्ये चांगले बेनिफिट्स बघायला मिळतील. आता युनिव्हर्सल गायडन्स तुमच्यासाठी काय आहे तो चेक करूयात. डिवाइन काय म्हणतात तुमच्यासाठी, त्या सगळ्या गोष्टींचं पण आता या कार्डच्या माध्यमातून चर्चा करूया. हे कार्ड्स तुम्हाला सांगताय maintain a balance in all that you do and keep things simple. जसं आपण म्हटलं की तुम्हाला लाईफमध्ये बॅलन्स मेंटेन करायचा आहे, गोष्टींना जास्त कॉम्प्लिकेटेड नाही करायचं. ज्या गोष्टी स्ट्रेस देतील अशा गोष्टींना तुम्हाला लांब राहायचं. जेवढा तुम्ही या वर्षभरामध्ये हॅपीनेस, लाफ्टर या सगळ्या गोष्टींकडे फोकस कराल तेवढं तुमच्यासाठी चांगलं आहे. जेवढी चांगली कर्म तुम्हाला करता येतील तेवढी चांगली कर्म तुम्ही करा. तुमच्या पास्टमध्ये चांगली केलेली कर्म या वर्षभरात तुम्हाला चांगले रिझल्ट्स देऊन जातील. सो ती गोष्ट तुमच्यासाठी चांगली आहे. तुमच्या गोष्टींमध्ये तुम्हाला तुमचं शेड्यूल प्रायोरिटाईज करायचं, तुम्हाला तुमच्या गोष्टी प्रायोरिटाईज करणं गरजेचं आहे. आणि या टाईममध्ये तुम्हाला तुमच्या स्वतःवरचं सेल्फ एस्टीम तुमचं कमी झालं असेल, स्वतःवरचं सेल्फ कॉन्फिडन्स, सेल्फ बिलीफ कमी झाला असेल तर तिथे तुम्हाला प्रयत्न करायचा आहे या वर्षभरामध्ये. या वर्षभरात तुम्ही काहीतरी नवीन गोष्टी सुरू करताना दिसताय, नवीन गोष्टींची बिगिनिंग होताना दिसते, तर तिथे तुम्हाला व्यवस्थित काम करायचं आहे. जिथे तुम्हाला अँगर वाटतो तिथे तुम्हाला रिस्पॉन्स तुमचा बदलायचा आहे. जिथं जिथे तुम्ही हायपर रिॲक्टिव्ह होताय तिथे तुम्हाला रिस्पॉन्स करून त्या गोष्टी व्यवस्थित रिस्पॉन्स द्यायचा आहे आणि त्या गोष्टींना व्यवस्थित करण्याचा प्रयत्न करायचा आहे. या वर्षभरासाठी तुमची जी लकी टिप आहे त्यासाठी तुम्हाला काय करायचं आहे की तुम्ही कोणत्याही प्रकारचं पवित्र ठिकाणांचं जल तुम्ही घेऊन या, गंगाजल असेल किंवा कोणत्याही कुंडाचं असेल, जिथलं कुठलं पवित्र ठिकाणांचं पाणी तुम्ही घेऊन या आणि तुमच्या घरामध्ये तुम्ही ते शिंपडा, जेणेकरून खूप निगेटिव्हिटी कमी होईल.
आणि या वर्षभरामध्ये तुम्हाला तुमचे पास्ट इमोशन्ससाठी तुम्हाला बाहेर पडायचं आहे, त्यासाठी तुम्हाला एक स्टेबल एन्व्हायरमेंटची गरज आहे आणि या सगळ्यासाठी तुम्हाला इम्पॉर्टन्स तो फोकस देऊन ठेवायचा आहे. तुमच्यासाठी जे लकी क्रिस्टल दिसत आहेत ते म्हणजे कार्नेलियन नावाचे क्रिस्टल तुमच्यासाठी लकी ठरताना दिसत आहे, कारण की हे तुमचे बेसिक पहिले दोन चक्र आहेत तिथं त्याच्यावर काम करेल. थर्ड चक्रावर सुद्धा थोडंफार हे ते काम करेल. म्हणजे ओव्हरऑल पहिले तीन चक्र अलाईन होताना दिसत आहेत. जे पेनफुल मेमरीज आहेत, पेनफुल गोष्टी आहेत, ओव्हरऑल हेल्थ रिलेटेड काही प्रॉब्लेम्स आहेत, तिथे त्या गोष्टी हेल्पफुल ठरतील. जे नवीन लोक बिझनेस करणार आहेत किंवा नवीन बिझनेस अपॉर्च्युनिटीज शोधतात त्या लोकांसाठी सुद्धा ही गोष्ट चांगली ठरू शकते. ओव्हरऑल हे वर्ष तुमच्यासाठी चांगलं जाताना दिसतंय. पूजा उपासनेकडे फोकस करा, योगा मेडिटेशनवर फोकस करा, शब्द जपून वापरण्याचा प्रयत्न करा आणि या सगळ्या जर गोष्टी तुम्ही व्यवस्थित केल्या तर तुम्हाला त्याचा नक्की लाभ होईल. हा एपिसोड आवडला असेल तर तुमच्या फ्रेंड्स अँड फॅमिलीसोबत शेअर करा, तुमचे व्ह्यूज याबद्दल शेअर करा, काय वाटतं तुम जास्तीत जास्त लोकांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा, सो त्यांनाही त्याचा लाभ घेता येईल. नेक्स्ट एपिसोडमध्ये भेटूयात अशाच इंटरेस्टिंग इन्फॉर्मेशनसोबत. तोपर्यंत स्टे ब्लेस्ड, स्टे हॅपी.